बरोबर आहे. मला जे समजेल किंवा याच्यासाठी मला यांना भेटणं आवश्यक आहे. आणि हे जे जसे गरीब हे पण आहेत, गरीब ते पण आहेत. आता कायद्याच्या दृष्टीने कुठे काय बसतं, कुठे काय बसतं काय, परंतु त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण करून कुठे बहिष्कार टाक, कुठे आणखीन यांनी त्यांच्या लग्नात जायचं नाही, त्यांनी त्यांच्या हॉटेलला जायचं नाही, त्यांनी काहीतरी आपलं ते काय पोस्ट काय म्हणतात तुमचे स्टेटस ठेवलं की डोकं फोड, त्यांनी यांचं डोकं फोड, ते थांबणार का नाही? आणि थांबवण्यासाठी मला असं वाटतं की बा माझं काम आहे, मला ते केलं पाहिजे. आणि माझ्यामध्ये सगळ्यांनी ॲप्रिशिएट केलं की नाही, बरोबर आहे तुमचा मुद्दा, बरोबर आहे तुमचं पाऊल बरोबर आहे. आणि मला हे माहिती आहे की पवारसाहेबांसारखे नेते जे आहेत निश्चितपणे हे असे जर काही प्रसंग घडतायत आणि त्यांच्या कानावर गेले त्यांना सुद्धा ते आवडणार नाही. ते सुद्धा म्हणते ठीक आहे, आपण सगळे मिळून शांतता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करू. कारण त्यांनी हे सगळं पाहिलेलं आहे. मराठवाड्यामध्ये जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याचा निर्णय झाला त्यावेळेला सगळ्या गोष्टी त्यांनी हँडल केलेल्या आहेत. आपण सगळे आहोत, सगळ्यांना सगळी माहिती आहे, पण त्यांना आमच्यापेक्षा जास्त अनुभव आहे या सगळ्या गोष्टीचा. आणि राज्यामध्ये शांतता निर्माण होत असेल तर त्यांची मदत घ्यायला काय हरकत आहे सरकारला? किंवा ते घ्यायचीच आहे म्हणून तर सर्वपक्षीय मिटिंग बोलवली होती मुख्यमंत्र्यांनी. हा राजकारणाच्या पलीकडचा विषय आहे. हा समाजामधील जे आहे कटुता वाढते, तो संपवण्याचा मुद्दा आहे. त्या दृष्टीने सगळ्यांनी पाहिलं पाहिजे. तर काही काही लोक आहेत ते उलटं सुलटं बोलत असतात, काय त्यांना असं वाटतं कधी पेटवा पेटवी अशीच चालू राहिली पाहिजे. पटवण्यात अक्कल लागते, पेटवायला अक्कल लागत नाही. जुळवायला अक्कल लागते, जाळायला अक्कल लागत नाही. निर्माण करायला अक्कल लागते, मोडायला अक्कल लागत नाही. त्यामुळं सगळ्यांनीच, मग मीडिया असेल, सर्व पक्षांनी जे आहे याच्यात एकत्रित बसून आपलं राज्य शांत कसं राहील याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. केवळ राजकारणात माझे दोन निवडून येतील, तो दोन तट पडतील आणि मग मी हे करेन, एवढ्या पुरतं बघू नका. मी ती तयारी ठेवली. मी अगोदर राजीनामा दिला, आज मग म्हटलं कोणी तर त्या राजीनामा मी राजीनामा देईन.
त्यातला पाहिजे तो घ्या, मंत्रिपदाचा घ्या, ते आमदारकीचा घ्या, आणखीन कसला घ्या, पण राज्यामध्ये गोरगरिबांची डोकी फुटता कामा नये याचा विचार मी प्रामाणिकपणे करतो आणि मुख्यमंत्रीसुद्धा प्रयत्न करतात, उपमुख्यमंत्री प्रयत्न करतात आणि पवार साहेबसुद्धा जे आहेत त्यासाठी निश्चितपणे पुढे येण्याचा त्यांनी शब्द दिलेला आहे. काँग्रेस पण तेच म्हणत आहे आणि उद्धवजी ठाकरे ते पण म्हणतात की शांतता प्रस्थापित झाली पाहिजे. मग अडचण असण्याचं काही कारण नाही आणि हे जर सगळे एकत्रित बोलतील तर मला असं वाटतं की राज्य जे आहे शांत निश्चितपणे होईल.